संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, राजेश क्षीरसागर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
केशवराव भोसले पुनर्बांधणीसाठी चांगला घसघशीत निधी मंजूर केला आणि माननीय सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी वचन दिल्याप्रमाणे ते वचन करून पंचवीस कोटीचा जे आर आज मंजूर केलेला आहे. पंचवीस कोटी मंजूर झालेले आहेत. मला सांगावाला आनंद वाटतोय, या करवीर नगरीचे कार्यदक्ष आणि संवेदनशील असे राजेश क्षीरसागर साहेब, मग ती महापुराची घटना असो, कोरोना कोरोना काळ असो, करवीर नगरीवर आलेलं कोणतंही संकट असो, केशवराव भोसले दलित प्रकरण असो, सर्वात प्रथम पुढे असतात. आणि मी आपणाला ग्वाही देतो, कोणत्याही परिस्थितीत केशवराव भोसले हे नाट्यगृह माननीय राजर्षी छ- छत्रपती शाहू महाराज यांच्या परंपरेला आणि लौकिकाला साजेसं आणि जसंच्या तसं होणार यात अजिबात शंका नाही. आणि मी पुन्हा एकदा सन्मान्य मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो, राजेश क्षीरसागर साहेबांचे आभार मानतो आणि इथंच थांबतो.